नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज अमरापूर येथे नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मंडळी, या अमरापूर मैदानामध्ये अनेक रती महारथी आले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वैभव साळुंके यांचा मुळशीचा सर्जा देखील आला होता. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व मुळशीकरांचा सर्जा नक्की कोणत्या क्रमांकाचे मानकरी झाले ते. तर मंडळी, आजच्या या अमरापूर मैदानामध्ये फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लखन व कारुंड एक्सप्रेस चिक्या विरुद्ध मुळशीचा सर्जा व वडकीचा दुर्गा या दोन गाड्यांमध्ये जबरदस्तरित्या लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला लखनने व कारुंड एक्सप्रेस चिक्याने बाजी मारली. तर मंडळी, आजच्या ह्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व कारुंड एक्सप्रेस चिक्या प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा मुळशीचा सर्जा व वडकीकरांचा दुर्गा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.